बालविवाह म्हणजे काय हे तर आपल्या सर्वांना माहीत आहे. सूचीसारख्या मुली ज्यांचे वय 18 वर्षे पूर्ण नसतानाच त्यांचा विवाह एखाद्या मुलाशी लावण्याचा विचार त्यांचे पालक करतात, तेव्हा आपली मुलगी त्या लग्नासाठी मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या तयार नाही किंवा लग्नानंतर येणाऱ्या जबाबदाऱ्या पेलू शकणार नाही, ह्या गोष्टींकडे ते दुर्लक्ष करतात आणि परस्पर लग्नाचा निर्णय घेतात. त्यामुळे कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या अशा लोकांवर काय कारवाई होऊ शकते? तर जाणून घेऊया बालविवाह केल्यास होणाऱ्या शिक्षेबद्दल. कायद्याने मुलीचे वय 18 वर्षे आणि मुलाचे वय 21 वर्षे पूर्ण झाल्यानंतरच त्यांचे लग्न लावण्यास परवानगी दिलेली आहे. जर या अटीचा भंग झाला तर हा विवाह लावून देणारे पालक, नातेवाईक, मित्रपरिवार किंवा ज्यांनी हा विवाह घडवण्यास कोणत्याही प्रकारे मदत केली असेल, जसे की भटजी, वाजंत्रीवाले, फूलवाले, आचारी, मंगल कार्यालय चालवणारे, तसेच जाणीवपूर्वक असा विवाह ठरवणारे किंवा त्यास प्रोत्साहन देणारे, अशा सर्वांना तब्बल 2 वर्षांचा सश्रम कारावास किंवा 1 लाख रुपयांपर्यंत दंड किंवा दोन्ही अशी शिक्षा होऊ शकते. परंतु असा बालविवाह लावून देण्यात जर स्त्रियांचा समावेश असेल तर त्यांना कैदेची शिक्षा होणार नाही. आणि मुख्य म्हणजे असा बालविवाह ज्या मुलाबरोबर झाला त्याचे वय 18 वर्षांपेक्षा जास्त असेल तर मुलाला देखील एवढीच शिक्षा होऊ शकते. बालविवाह मुक्तीची धरूया कास, तरच होईल देशाचा विकास.